की ashok rao chavan गेल्यामुळं Congress पक्षामध्ये समन्वय प्रचंड आलेला आहे. उलट ते गेले ते एका अर्थानं चांगलं झालं, नाही तर माझ्यासारखा कार्यकर्ता पुन्हा खासदार नसता झाला. पाडलं मला आणि आता राज्यसभेवर ते गेल्यामुळं माझी वर्णी लागली.
तुमच्या एम एल सी विषयी ashok chavan जबाब जबाबदार आहेत का?
ते सगळ्यांनाच माहिती आहे. सन्माननीय मोदी साहेबांच्या वॉशिंग मशीनमध्ये जो गेला त्याचे संबंध मोदी साहेबांशी चांगलेच होतात. की सांगली ही काँग्रेसला द्या आणि उत्तर मुंबईची जागा जी काँग्रेसला मिळालेली आहे ती शिवसेनेला लढवावी. एक दोन दिवसात काहीतरी मार्ग निघेल असं दिसतंय.
आपल्यासोबत माजी मंत्री chandrakant handore आहेत. काय सांगणार आपण या ठिकाणी लोकसभेनिमित्त या ठिकाणी आलेला आहात? एकूण अशोक चव्हाणांचे जे वक्तव्य आहेत त्याविषयी काय वाटते? अशोक चव्हाण यांनी असं वक्तव्य केलं की काँग्रेसमध्ये आता प पूर्वीप्रमाणे समन्वय राहिला नाही, नेत्यांमध्ये सुद्धा तसा समन्वय नाही असं त्यांनी म्हटलंय.
मी तर असं म्हणेन की ashok rao chavan गेल्यामुळं Congress पक्षामध्ये समन्वय प्रचंड आलेला आहे आणि प्रचंड ताकदीनं Congress पक्ष आता उभा राहिलेला आहे. उलट ते गेले ते एका अर्थानं चांगलं झालं, नाही तर माझ्यासारखा कार्यकर्ता पुन्हा खासदार नसता झाला. माझ्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये गडबड झाली, त्यावेळी पाडलं मला आणि आता राज्यसभेवर ते गेल्यामुळं माझी वर्णी लागली.
म्हणजे बरं, तुम्ही आज तुम्हाला पाडला असं तुम्ही बोलता, म्हणजे तुमच्या एम एल सी विषयी ashok chavan जबाब जबाबदार आहेत का?
ते सगळ्यांनाच माहिती आहे.
बरं, कालच्या तारखेमध्ये त्यांनी आणखी एक वक्तव्य केलं की नरेंद्र मोदी आणि माझा चांगला परिचय आहे आणि चांगला परिचय असल्याकारणाने मी मराठा आरक्षणाचा मार्ग जो आहे तो मार्गी लावू शकतो असं त्यांनी वक्तव्य केलं.
सन्माननीय मोदी साहेबांच्या वॉशिंग मशीनमध्ये जो गेला त्याचे संबंध मोदी साहेबांशी चांगलेच होतात.
काँग्रेसमधून
धुवून निघतो ना तो सगळा,
त्यांनी काँग्रेसमधून बाहेर पडलो नसतो तर मला बोंबलत बसावं लागलं असं असं वक्तव्य त्यांचं आहे.
ते त्यांनाच माहिती.
नाही नाही बरेचसे मला सर मी तुम्हाला जास्त वेळ घेत नाही, मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, मात्र हे जे काही वक्तव्य होतात, Congress आता अस्थिर राहिलेली आहे, पहिल्यासारखं राहिलं नाही काँग्रेसमध्ये काही, हे याच्यात कितपत सत्यता आहे?
काय झालंय की Congress पक्षामध्ये नवीन नवीन तरुण नेतृत्वाला वाव मिळत चाललेला आहे. नाना पटोलेसारखे तरुण तडफदार नेते पक्षाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली पुण्याची जी पोटनिवडणूक झाली त्याच्यामध्ये रवींद्र धंगेकरसारखा एक साधा कार्यकर्ता पुण्याच्या पोटनिवडणुकीमध्ये निवडून आला आणि तो आमदार झाला. त्याच्यानंतर अमरावती शिक्षक मतदारसंघातनं आपल्या पक्षानं यश मिळवलं आणि त्या ठिकाणी आपला आमदार झाला. नागपूर शिक्षक मतदारसंघातनं Congress पक्षाचा आमदार निवडून झाला. हे Congress पक्षाचं पक्षबळ वाढत चाललेलं आहे, संघटन वाढत चाललेलं आहे. नाना पटोले अध्यक्ष आहेत, मी कार्याध्यक्ष आहे, मी सी डब्ल्यू सी मेंबर आहे. आम्ही बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण साहेब, नाना पटोलेजी, मी स्वतः आणि आमचे काही सहकारी आम्ही सतत दिवस रात्र महाराष्ट्रभर फिरून कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी बघण्याचा प्रयत्न करतो. पक्ष पक्षाचं संघटन कशा पद्धतीने मजबूत करता येईल ते बघण्याचा प्रयत्न करतो. जातीयवाद आणि विषमतावादाला विरोध करण्याचं काम आमचे नेते राहुलजी गांधी यांनी सुरू केलेलं आहे भारत जोडो यात्रेच्या निमित्तानं, त्याला पाठबळ कसं दे देता येईल त्यासाठी आम्ही सगळे मिळून प्रयत्न करतो आणि त्यामुळं काँग्रेसचा जो चढता क्रम आहे तो असा चढ्याच अर्थानं पुढं चाललेला आहे.
दोन हजार एकोणीसमध्ये महत्त्वाचा जो इम्पॅक्ट आहे तो वंचित बहुजन आघाडी फॅक्टर फार महत्त्वाचा ठरला होता, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात जे नुकसान झालं आहे ते काँग्रेसचं झालं होतं. या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये वंचित बहुजन आघाडी फॅक्टर हा कितपत यशस्वी ठरेल?
नाही, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये वंचित फॅक्टर हा थोडासा परिणामकारक ठरला. Congress पक्षाचे पाच सहा कॅन्डिडेट पडले त्यावेळेस, परंतु यावेळेस भारतीय जनता पार्टीनं जी घोषणा केलेली आहे नरेंद्र मोदी अब की बार चारसो पार, तेव्हा कुठलेही केंद्र सरकार बनवायचं असेल तर दोनशे बहात्तर खासदारांचा आकडा केंद्र सरकार बनवण्यासाठी पुरा असतो. मग यांना दोनशे बहात्तरपेक्षा चारशे पार कशासाठी पाहिजे, तर त्यांना दोन तृतीयांश बहुमत पार्लमेंटमध्ये आणायचं आहे आणि त्या योगे त्यांना राज्याची राज्यघटना बदली करायची आहे आणि त्यांना पुन्हा एकदा मनुवादी राज्यघटना आणायची आहे, चातुर्वर्णीय पद्धतीवर आधारित अशी राज्यघटना आणायची आहे आणि त्याला देशभर काँग्रेसचा विरोध आहे. राहुल गांधी संपूर्ण देशभर दोन पदयात्रा केल्या त्यांनी, काश्मीरपासून कन्याकुमारी आणि मणिपूरपासून मुंबईपर्यंत. ह्या दोन्ही पदयात्रेमध्ये त्यांनी दोनच गोष्टी सांगितल्या, एक म्हणजे या देशाची लोकशाही वाचली पाहिजे आणि दुसरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली राज्यघटना वाचली पाहिजे, की जी राज्यघटना सर्व धर्मसमभावाची भूमिका मांडते, सर्वांना समान अधिकार देते आणि म्हणून ही राज्यघटना विविधतेमधून एकता निर्माण करणारी राज्यघटना आहे म्हणून ती वाचली पाहिजे. ही भूमिका ऑल इंडिया लेवलवर Congress पक्षानं घेतलेली आहे आणि संपूर्ण राष्ट्रातनं या विषयाला पाठिंबा मिळत चाललेला आहे. आमची जनतासुद्धा जागृत झालेली आहे. आमच्या जनतेला असं वाटतं की आमच्यातलेच काही लोक जर अशा पद्धतीनं निवडणुका स्वबळावर लढवत असतील आणि त्यामुळं भार भारतीय जनता पार्टी भारतीय राज्यघटना बदलायला चाललेली आहे, मग भारतीय जनता जनता पार्टीला यांना मदत करून आम्हाला फायदा का मिळवून द्यायचा? त्यापेक्षा मग भारतीय ज्या राज्यघटना आम्हाला कायम ठेवायची आहे, बाबासाहेबांचा विचार कायम ठेवायचा आहे आणि म्हणून महाविकास आघाडी राज्यघटनेचं समर्थन करते, म्हणून पूर्ण दलित मागासवर्गीय जनता Congress आघाडीच्या मागे उभी आहे. त्यामुळे यावेळेस मला वाटत नाही वंचितचा काही दगाफटका या निवडणुकीमध्ये होईल.
मात्र मात्र या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीसोबत येण्यास घेण्यासंदर्भात कोण अपयशी ठरले महाविकास आघाडीमधलं?
नाही, तुम्हाला एक गोष्ट क्लिअर सांगतो. एक तर पूर्वीच्या काळामध्ये जोगेंद्र कवाडे, रामदासजी आठवले, गवई साहेब आणि बाळासाहेब हे चार लोक रिपब्लिकन पक्षाच्या ऐक्याच्या वतीने उभा राहिले. चारीच्या चारी खासदार झाले. आज ते वेगवेगळ्या पक्षाचे नेते होते. आज बाळासाहेबांना एकट्या पक्षाला काँग्रेस पक्ष आणि आघाडी सहा जागा देत होती. सहा जागा. अकोल्याची सीट त्यांना मिळाली असती, डोळे झाकून ती सीट काँग्रेसनं सपोर्ट केला असता, ती सीट आली असती. बाळासाहेब स्वतः पार्लमेंटमध्ये गेले असते. बाळासाहेबांचे चार कार्यकर्ते, पाच कार्यकर्ते विविध मतदारसंघातनं त्यांनी ज्या उमेदवाऱ्या मागितलेल्या होत्या ते पाचही कार्यकर्ते खासदार झाले असते. म्हणजे बाळासाहेबांचे सहाच्या सहा खासदार झाले असते. एक वजन वाढलं असतं, दलित समाजाचे ज्वलंत प्रश्न पार्लमेंटमध्ये उठवता आले असते. परंतु दुर्दैवानं माशी कुठं शिंकली आम्हाला माहीत नाही. त्यांनी स्वबळाचा नारा दिला आहे, पण ह्याच्यामुळं राज्यघटनेचं नुकसान होणार आहे, जनतेचं नुकसान होणार आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. काँग्रेस पक्षानं नेहमीच दलितांच्या बाजूनं भूमिका घेतली. माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला राज्यसभे पार्लमेंटमध्ये पाठवलं आहे आणि congress party पुन्हा पाच सहा बाळासाहेबांचे खासदार बनवायला तयार आहे. म्हणजे काँग्रेस पार्टीची भूमिका दलितांच्याबद्दल किती सॉफ्ट कॉर्नर देणार आहे.
तुमचं आव्हान आहे का बाळासाहेबांना पुन्हा काँग्रेसमध्ये याच्या महाविकास आघाडी?
तर हेच म्हणणं आहे, बाबासाहेबांची राज्यघटना वाचवण्यासाठी आम्ही सगळ्या दलित समाजानं एकत्रित होऊन या जातीवादी भारतीय जनता पार्टीला गाडावं अशीच आमची भूमिका आहे.
पारंपरिक जे मतदारसंघ आहेत काँग्रेसचे ते एक शेवट शेवटचा सर, पारंपरिक जे मतदारसंघ आहेत काँग्रेसचे ते सोडवून घेण्यात काँग्रेस अपयशी ठरल्याचं सुद्धा अशोक चव्हाण यांनी
नाही नाही काय नाही काय नाही फक्त एकाच जागेचा तिढा आहे, तो म्हणजे सांगलीचा. बाकी सगळ्या जागेवरचा जवळजवळ संपुष्टात आलं आहे. तरी पण आमचे नेते माननीय माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब यांना अधिकार दिलेला आहे की सांगली ही काँग्रेसला द्या आणि उत्तर मुंबईची जागा जी काँग्रेसला मिळालेली आहे ती शिवसेनेला लढवावी. एक दोन दिवसात काहीतरी मार्ग निघेल असं दिसतंय.
तर आपल्यासोबत होते माजी मंत्री chandrakant handore, ज्यांनी महाराष्ट्रातील राजकारणावर हे वक्तव्य केलेलं आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, नांदेड.